हॅलो, हाय, नमस्कार. मी डॉक्टर हर्षला तुमचं स्वागत करते माझ्या हेल्दी लाईफस्टाईलमध्ये. आजचा टॉपिक आहे आपला P M S, premenstrual syndrome. तर ही पोस्ट सर्वांसाठीच आहे, हा व्हिडिओ सर्वांसाठीच आहे. म्हणजे आपल्या स आजूबाजूच्या किंवा आपण स सर्व लेडीज आणि पुरुषांनीसुद्धा हा व्हिडिओ बघितला पाहिजे. ही एक संकल्पना समजून घेतली पाहिजे. जर त्यांना हे ही संकल्पना समजली तर ते अंडरस्टँडिंग त्यांची वाढेल, ते जजमेंट नाही करणार. सो ही हे त्यांनीसुद्धा समजून घेतलं पाहिजे. पी एम एस म्हणजे शरीरामध्ये होणारे शारीरिक, मानसिक आणि भावनिक बदलांचं वादळ. पिरियड सुरू होण्याच्या आधी एक ते दोन आठवडे काही स्त्रियांना थकवा, चिडचिड, मनस्थिती बिघडलेली असते, लो फील होतं, तर अशा बऱ्याचशा गोष्टी जाणवतात. तर ह्या हे पी एम एसचं सिम्पटम्स आहेत. सर्व स्त्रियांना हे जाणवतात असं नाही, काही स्त्रियांना अपवाद असतात, काही काहीकांना हे नाही सिम्पटम जाणवत. तर तुमच्या आजूबाजूच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना हे सिम्पटम जाणवत अस जाणवतात का? तर हे बघा, पहिला सिम्पटम आहे मूड स्विंग, उदासी, रडू येणं, कॉन्सन्ट्रेशन कमी होणं, ओव्हर थिंकिंग वाढणं, झोप, पाठदुखी, त्यानंतर पिंपल्स, या सर्व गोष्टी पी एम एसमध्ये येतात. भावनिक त्रास, मानसिक त्रास, त्यानंतर लो फील होणं, लोअर एक्स्ट्रीमिटी पेन पेन होणं, गोष्टी कमी करण्यासाठी योग्य आहार घेतला पाहिजे आपण. त्यासाठी बॅलन्स आहाराची खूप गरज असते. त्यामध्ये आता मॅग्नेशियम आला, मॅग्ने बनाना किंवा nuts, calcium, milk, banana, vitamin C, chickpea किंवा बनानाच पन्ना हे हार्मोन संतुलित ठेवतात. त्यानंतर पाणी पुरेसे प्या, अडीच ते तीन लिटर पाणी प्या. याच्याने काय होतं, पोटफुगी कमी होऊन थकवा कमी जाणवतो. थोडं डार्क चॉकलेट खा, सेवन्टी पर्सेंट असेल ते ते घेऊ शकतो. मग त्याच्याने काय होतं, मॅग्नेशियम आणि सेराटोनिन वाढून मूड सुधारतो. त्यानंतर प्रोसेस्ड फूड, कॅफिन, अल्कोहोल हे सर्व पदार्थ टाळायचे आहेत. थिंग मूड स्विंग पेन वाढवतं ह्या गोष्टी, त्याच्यामुळे प्रोसेस फूड पूर्ण टाळायचं आहे पिरियड्समध्ये. Thank you.